श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. ओम काल भैरवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, देवाधिदेव महादेव यांना भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्रावतार. असेच शत्रूंच्या संवादासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे कालभैरव. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे, त्यामुळे सर्व शक्तिपीठाच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले जाते. नारद पुराणामध्ये भगवान कालभैरव यांना महाकालेश्वर या नावासोबतच दंडाधिपती म्हटले जाते. वाराणसी या ठिकाणी भगवान कालभैरव यांना आपल्या पापापासून दंडामुळे मुक्ती मिळाल्याने त्यांना दंडपाणी सुद्धा म्हटले जाते. मैत्रिणींनो, काल अष्टमीच्या दिवशी भगवान शिवशंकर यांच्या कालभैरव या रूपाचा जन्म झाला होता. भगवान कालभैरव या नावाचा अर्थ होतो भीतीला धूळ दूर पळविणारा देवता. यामुळे काल अष्टमीच्या दिवशी शिवभक्त मनोभावे भगवान शिवरूपी कालभैरव यांची पूजा विधिवत करतात. शिवरूपी कालभैरव प्रसन्न होऊन त्यांच्या जीवनातील सर्व समस्या दूर करतात. मान्यतेनुसार काळा कुत्रा भैरवाचे प्रतीक मानला जातो. श्रीमन आदी शंक शंकराचार्यांनी रचलेले कालभैरवाष्टक अष्टक शंकराच्या भगवान कालभैरव या विक्राळ आणि उग्र रूपाचे स्तुतीपर स्तोत्र आहे. रूप रौद्र असले तरी त्यांचा स्वभाव अत्यंत सरळ व भक्ताविषयी कणव असणारा आहे. या स्तोत्राचा पठण करण्याचे भगवान कालभैरव अत्यंत दयावान, भूत प्रेतादिकांना दूर ठेवतो, भीती, दुःख, दारिद्र्य रेषांना नष्ट करतो व सर्व संकटे दूर होतात असे म्हटले जाते. स्तोत्राचे नियमित पठण केल्या केल्याने मनाला शांती मिळते, आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी दूर होतात आणि आपले जीवन निरोगी, श्रीमंत आणि संपन्न होते असा शिवभक्तांचा विश्वास, अनुभव आहे. कालभैरव अष्टक हे श्री आदी शंकराचार्यांनी लिहिलेले एक संस्कृत स्तोत्र आहे. हे कालभैरव म्हणजे काशी बनारस ते भगवान शिवशंकर यांचे स्तुतीपर स्तोत्र आहे. कालभैरवाष्टकाबाबत असे मान्यता आहे की कलियुगात जीवन जगताना येणाऱ्या अडथळ्यांचे निवारण करण्यासाठी त्वरित धावून येणारी देवता म्हणजे साक्षात भगवान महादेवरूपी कालभैरव. कालभैरवाष्टकाच्या पहिल्या मुख्य आठ श्लोकामध्ये कालभैरवांची स्तुती व व्यक्तिमत्व नमूद केले असून शेवटच्या श्लोकामध्ये या स्तोत्रांची फलश्रुती लिहिली आहे. मैत्रिणींनो, हिंदू पौराणिक कथानुसार कालभैरवाष्टक स्तोत्राचा नियमितपणे जप करणे म्हणजे भगवान कालभैरवाला प्रसन्न करण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात उत्तम मार्ग आहे. कालभैरवाष्टक स्तोत्राचे नियमित पठण केल्याने मनाला शांती मिळते. साधारणतः कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण सकाळी किंवा संध्याकाळी केले जाते. मैत्रिणींनो, भगवान कालभैरव यांचे आराधना केल्याने भूतबाधा, तांत्रिक बाधा नष्ट होतात. भगवान कालभैरव हे वैरागी असल्याने ते आपल्या भक्तापासून दूर स्मशानात निरंतर ध्यानी निद्रास्थ बसलेले असतात, म्हणून त्यांना कालवैरागी असे देखील म्हटले जाते. भगवान कालभैरव यांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या सर्व समस्या नष्ट करण्यासाठी आपण गै गैरवाष्टकाचे नियमित पठण केले पाहिजे. भैरव अष्टकाचे नियमित पठण केल्याने आपणास त्वरित लाभ होतो. शिवाय आपल्यावर असलेल्या कुठल्याही प्रकारच्या वाईट शक्तीपासून तसेच भूतबाधा यासारख्या वाईट शक्तीपासून आपली सुटका होते. कालभैरवाष्टक स्तोत्राचे सायंकाळी सूर्यास्तानंतर पठण केल्यास भूत, प्रेत, काळी जादू इत्यादीपासून आपले संरक्षण होते. म्हणूनच मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कालभैरव यांना प्रसन्न करण्यासाठी कालभैरव अष्टमी दिवशी काही घरी किंवा मंदिरामध्ये करावयाचे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. नंबर एक, कालभैरव अष्टमी दिवशी भगवान कालभैरव यांची विधिवत पूजा केल्याने आणि कालभैरव अष्टकाचा एक पाठ केल्याने आपल्या कुंडलीतील असले राहू, केतू यासारखे ग्रह देखील शांत होतात. तुम्हाला शक्य असल्यास रोज एक पाठ करावा, नसेल तर कालभैरव अष्टमी दिवशी तरी निदान एक नक्की पाठ करावा. नंबर दोन, जर तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही सदस्याला अकाली मृत्यूपासून बाहेर पडायचे असेल तर तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात नर्मदा नदीतून निघालेल्या शिवलिंगाची प्रतिष्ठापना करावी आणि त्याची रोज पूजा करावी. यामुळे तुमच्या घरात कधीही अकाली मृत्यू येणार नाही. तर ही स्थापना तुम्हाला कालभैरव अष्टमी दिवशीच करायची आहे. नंबर तीन, कालभैरव अष्टमीच्या दिवशी घरात सुख शांती राहण्यासाठी एकवीस बेलपत्र घेऊन त्याच्यावर ओम नमः शिवाय असे चंदनाने लिहून भगवान शिवाच्या शिवलिंगावरती समर्पित करावे. तुम्हाला शिवमंदिरात जाणे जमत नसेल तर घरच्या शिवलिंगावरती किंवा बेलपत्राच्या झाडाखाली शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती मनोभावे आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे ती भगवान भोलेबाबांना सांगून ते बेलपत्र समर्पित करावे. यामुळे आपले प्रत्येक काम पूर्ण होते. चार, कालभैरव अष्टमी हे विशेष अशी अष्टमी आहे. तर या दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती तिळाचे तेलाचे किंवा मोहरीच्या तेलाचे मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय स्मरण करत अभिषेक करावा. अभिषेक केल्यानंतर एक फूल बेलपत्र समर्पित करून कणकेपासून दिवा बनवून तो दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने जे शत्रू आहेत ते तुम्हाला खूप परेशान करतात, त्रास देतात, ते हळूहळू स्वतःहून दूर होतील. जर आपण कर्जामध्ये बुडे बुडालेला असाल तर ओम ऋण मुक्तेश्वराय नमः या मंत्राचा भैरवनाथाच्या मंदिरात जाऊन एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे सुद्धा तुम्हाला कर्जातून बाहेर पडण्यासाठी काही ना काही मार्ग निघतील. नंबर पाच, काल अष्टमीला एक बेलपत्र तीन शमीपत्र घेऊन शिवलिंगावरती माता अशोक सुंदरीला स्पर्श करून भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर एक वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत समर्पित करावे. तुमच्या विवाहित वैवाहिक जीवनातील अडथळे सर्व दूर होतात. सहा, भैरवनाथाच्या मंदिरात जवळपास असेल तर, नसेल तर भगवान शिवाच्या मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केल्याने आणि जिलेबीचा नैवेद्य दाखवल्याने भगवान शिवशंकर अतिप्रसन्न होऊन शिवभक्ताचे अकाली मृत्यूपासून संरक्षण करतात. सात. एखाद्या स्त्रीचा पती सतत व्यसनामध्ये बुडालेला असेल तर कालभैरव अष्टमीच्या दिवशी थोडेसे मध घेऊन मधामध्ये लाल चंदन आणि पिवळे चंदन एकत्र करून भगवान शिवाला मनोभावे लेपन करावे किंवा अर्पण करावे. त्यानंतर एक लोटा जल समर्पित करून थोडेसे ते मध मिश्रित चंदन घरी घेऊन यावे, त्या व्यक्तीच्या जेवणामध्ये द्यावे. असे केल्याने भगवान शिवाच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीचा नशा हळूहळू सुटतो आणि त्यांच्या कुटुंबावर प्रेम निर्माण होते. आठ. कधी संधी मिळाली तर भगवान शंकराचे खूप सुंदर शृंगार झालेले असेल, भगवान शिवावर एक माळ ही अर्पण केलेली असेल, बेलपत्रही अर्पण केलेले असेल, तसेच धतुरा फूल अर्पण केलेले असेल आणि आपण पाहिले की भगवान शिवाची खूप सुंदर शृंगार झालेले आहे आणि तुम्हाला कधी संधी मिळाली आणि तुमच्यापाशी फुलांची सुंदर अशी माळ असेल तर तुम्ही पुजाऱ्याला सांगावे किंवा पुजारी तिथे नसेल तर भगवान शिवाचे चांगले शृंगार झालेले असेल तर ती माळ केवळ तिथे जे त्रिशूळ असते त्यावर ती माळ समर्पित करून दिली तर शिवपुराणात असे म्हटले आहे की तुमच्या उन्नतीची शिडी पुढे जाण्यास भगवान शिवाच्या आशीर्वादाने प्रारंभ होतो. नऊ. काल अष्टमी दिवशी भैरवनाथाच्या मंदिरात किंवा घरच्या शिवलिंगावरती केले तरी पण चालेल. काल अष्टमी दिवशीच हा आपल्याला उपाय करायचा आहे. तुमचे एखादे काम होत नसेल, सतत त्यामध्ये अडथळे येत असतात किंवा काही ना काही आडवे येत असेल तर बेलाच्या खालच्या दोन पानांना लाल चंदन घासून गुलाबजल किंवा शुद्ध जलामध्ये मिक्स करून लावावे आणि मधल्या पानाला शुद्ध गाईचे तूप लावावे आणि जे अशोक सुंदरीचे स्थान असते त्या स्थानावर ते बेलपत्र मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करत अर्पण करावे. परंतु तूप लावलेला जो पानाचा भाग आहे तो शिवलिंगाकडे असावा आणि खालचे चंदन लावलेले दोन्ही पानाचे भाग एक कार्तिकेय आणि दुसरे गणेशाकडे असावे. अशा प्रकारे ते पान आपली कामना लवकर पूर्ण करते. दहा. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की काल अष्टमीच्या दिवशी स्नान वगैरे करून आपल्या घरामध्ये मंदिराच्या समोर असं ठेवून आसन ठेवून बसावे आणि शिवचालिसाचा एक पाठ करावा. शिवचालिसाचा पाठ केल्यानंतर भैरवनाथाच्या ओम हरी बटुकाय अपुद्वनाय कुरु कुरु बटुकाय हरी ओम या मंत्राचा एक जप केल्याने तुमच्या जो जोडीदाराच्या समस्या दूर होतील, त्यामुळे तुमच्यासुद्धा समस्या दूर होतील. तसेच काल भैरव अष्टक एक पाठ तरी निदान नक्की करावा. नंबर अकरा. तुम्हाला तुमच्या प्रत्येक सुखसोयी, घरामध्ये प्रगती असो, शेतामध्ये प्रगती असो, व्यवसायामध्ये प्रगती असो करायची असेल तर काल अष्टमीच्या दिवशी भगवान भैरवनाथाच्या मंदिरामध्ये भैरवनाथासमोर मातीच्या पंतीमध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा आणि तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर भैरवनाथाचा ओम हरी बटुकाय अपुद्वनाय कुरु कुरु बटुकाय हरी ओम या मंत्राचा दोन वेळा जप करावा आणि कालभैरव अष्टकाचा एक पाठ करावा. आणि हे झाल्यानंतर भैरवनाथ याला मनापासून प्रार्थना करावी की आपल्या जीवनामध्ये केलेल्या प्रत्येक कष्टाची प्रगती व्हावी. नंबर बारा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धाडसी, आत्मविश्वास आणि धैर्यवान परिपूर्ण व्हायचे असेल तर काल अष्टमीच्या दिवशी घरच्या मंदिरामध्ये देवपूजा वगैरे झाल्यानंतर भैरवनाथाबरोबर तुमच्या पितरांची पूजा करावी आणि पितरासाठी तर्पण करावे. तसेच ब्राह्मणाला श्रद्धेने भोजन द्यावे. तुम्हाला हे करणे शक्य नसेल तर यथाशक्ती दान करावे. नंबर तेरा, जर तुम्हाला एखादी खूप मोठी समस्या त्रास देत असेल, त्यावर काही उपाय नसेल तर शिवमंदिराजवळ कुठेही एक बेलपत्राचे झाड शोधावे. त्या बेलपत्राच्या झाडाखाली एखादे कंकर असेल म्हणजे छोटा छोटासा दगड असेल तर त्याला भगवान शिवशंकर मानून एक लोटा जल मनोभावे समर्पित करावे. त्यानंतर त्याला एक अखंड मूग आणि एक अखंड तांदूळ मनोभावे समर्पित करावे. असे केल्याने आपली समस्या भगवान शंकरासमोर ठेवावे, ते तुमची समस्या भगवान भोलेनाथ लवकर दूर करतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम कालेश्वराय नमः, ओम महाकालेश्वराय नमः टाईप करा आणि लाईक करा. ओम कालभैरवाय नमः, हर हर महादेव. धन्यवाद.